हे जे काही तुमच्या आजूबाजूला बसले बघा, ते सगळे कोणी नाही, ते सगळे तुमचे बंधू आणि भगिनी आहेत. कारण आपल्या सर्वांचे जे मूळ आहे, कारण आपल्या सर्वांचं मूळ एकच आहे. कुणाला शंका येते का तुमच्यापैकी बघा? कुणाला शंका येते का? कुणी वेगळं आहे का तुमच्यापेक्षा? बघा बरं, आजूबाजूला एकदा बघा बघा. सगळ्यांचं मूळ एकच आहे. सर्वांची जी काही मनस्थिती आहे ती एका प्रकारची. कोणी रागीट असेल, कोणी शांत स्वभावाचा असेल, कुणी चंचल असेल, कुणी शीतल असेल, प्रत्येकांचा स्वभाव वेगळा वेगळा आहे, पण जो मूळ आहे तो एकच आहे. आणि म्हणूनच जर आपण त्या भगवंतानी आपल्याला जी काही मोठी सृष्टी दिली आहे, एवढं सगळं बंधुत्व दिलेलं आहे, या जगामध्ये जी काही अंश त्याचे आहेत, जर आपण त्यांची सेवा करू लागलो. आता सर्वांना माहित आहे की ह्या पर्वावर भक्ती स्थळावर खूप सारे भक्तगण येणार आहे आणि एखाद्या व्यक्तीने एखादा संकल्प केला नाही, जेवढे काही लोक येणार आहेत, कितीही येणार असो, मी त्यांच्यासाठी जेवणाची सोय करतो, त्यांच्यासाठी पाणी पिण्याची सोय करेन, त्यांच्या बसण्याची सोय करेन, तर हा पण एका प्रकारचा संकल्पच झाला. आणि हा एक आठवण ठेवा, जेवढं तुम्ही सत्कर्म, सेवाभाव व जे काही असे पुण्य करता त्याचं फळ शून्य आहे जोपर्यंत तुमच्यामध्ये दुसऱ्यांप्रती आदर असणार नाही. कारण जो तुमच्यामध्ये आहे तोच दुसऱ्यामध्ये आहे, दोघांमध्येही शिव आहे. चैतन्य राजप्रभू हे फार मोठे संत होते. तर त्यांच्यामध्ये एवढी भक्ती होती, एवढं प्रेम होतं, एवढी आपुलकी होती. बंगालचा समुद्र माहिती आहे का कोणाला? तर त्या समुद्रामध्ये उडी मारली होती. काय म्हणून? ही गंगा आहे, ह्या ध्येयाने त्यांनी त्या समुद्रामध्ये उडी मारली. म्हणजे त्यांची श्रद्धा बघा, त्यांची भक्ती बघा. त्याच प्रकारचा भाव तुम्ही आपल्या अंतरात्म्यामध्ये ठेवून, त्याच प्रकारचा उल्हास आणि त्याच प्रकारची भक्ती आपल्या चित्तामध्ये ठेवून सर्वांनी आपल्या हातातून जे काही सत्कर्म घडतं, जे आपल्या हातातून कोणाची सेवा घडवली. काही काही जण चलत येतात, त्यांच्याकडे सोय नसते, तर तुम्ही त्यांच्याकडे एकदा बघा. आपण तर गाडीमध्ये आलो, पण जे लोक पायी येतात त्यांच्यामध्ये किती भक्ती असते. म्हणजे ते तिथून पायी येतात, काही काही जण बसमध्ये येतात, म्हणजे त्यांच्यामध्ये श्रद्धा किती आहे. म्हणजे काहीही असो, आम्हाला भक्ती स्थळावर यायचं आहे, हे त्यांच्या मनाचा दृढ विश्वास आहे. काही काही जण तर रात्रीपासून येतात, काही जण सकाळी पहाटे उठतात आणि आपली महिला मंडळ तर सकाळी पहाटे उठून सगळा स्वयंपाक आवरून सगळं झाल्यानंतर मग इथे पण येते, कारण त्यांना श्रद्धा आहे, त्यांच्यामध्ये श्रद्धा आहे, त्यांच्यामध्ये विश्वास आहे, त्यांच्यामध्ये आपुलकी आहे. कुणाप्रती? तर राष्ट्रसंतांप्रती. असं म्हणून नाही, मी तुम्हाला सांगतो, असं म्हणून नाही की त्यांचा काहीतरी स्वार्थ आहे इथे यायचा. त्यांचा फक्त एकच स्वार्थ आहे, ती म्हणजे भक्ती.
आपला बॉक्स बरा वाटतो.
जर कोणाला मूल होत नसेल,
आपला बॉक्सचा आवाज आला असता, बॉक्स होते की नाही पूजेचे, त्याचा आवाज क्लिअर आला असता.
कोणाला कोणत्या प्रकारची अडचण असेल व काहीही अनन्य समस्या असतील, नाना प्रकारच्या विविध समस्या असतील, तर या व्रताच्या माध्यमातून तुमच्यात जी काही तुमच्यामध्ये तुमच्या मनाला वाटणारी जी काही समस्या आहे त्याचं समाधान करण्याचं सामर्थ्य काही असेल तर ते या दिवशी.
काय बोलायला?
असं म्हणून नाही की आज उद्यापनच आहे, तुम्ही आज पण एक संकल्प घेऊ शकता. तुम्ही आज एक नवीन संकल्प घ्या की मला ही ही समस्या आहे आणि ह्या समस्येसाठी मी हे संकल्प करणार आहे. संकल्पनेमध्ये जे काही विकल्प आहेत, जे काही अडचणी आहेत, त्यांना दूर टाकण्यासाठी मी एक संकल्प घेणार आहे आणि त्याचं आचरण करून मी माझी जी काही श्रद्धा आहे व जे काही तप आहे ते राष्ट्रसंतांना व माता भूमीला मी साक्षी म्हणून हे व्रत घेत आहे. आणि म्हणूनच आणि ह्या दृष्टीने मी या व्रताचं जे काही आहे, आणि व्रत सोडत असताना एक महत्वाची गोष्ट, व्रत सोडत असताना आपल्या हातून दुसऱ्याला सुख व्हावं, दुसऱ्याला आनंद भेटावा ह्या कारणाने काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे ज्या दिवशी तुमच्या व्रताची, ज्यावेळेस तुमचं व्रत संपतं त्यावेळेस या भक्तिस्थळावर येऊन.